हे कारण म्हणजे काम सुरू झाल्यापासून आम्ही ठेकेदाराला वारंवार सांगत होतो की इथं काम चालू असल्यामुळे जेव्हा हे कलवटचं काम सुरू होतं तर रस्ता जेव्हा बंद केला तर पाईप टाकण्याचं सांगत होतो, परंतु त्यांनी दिरंगाई केली, निष्काळजीपणा केला.
वारंवार सांगत असतो. निष्काळजीपणे हां
आणि इव्हन रिसेंटली काल परवासुद्धा आम्ही त्यांना सूचना दिल्या की इथे पाणी पडलं, नाल्याला पूर आल्यानंतर हे आमच्या शेतीचं अतोनात नुकसान करतं, तर त्यांना काहीच लक्ष दिलेलं नाही आमच्या याच्याकडे.
झालं,
आज आता माझी पेरणी होऊन पाहताय तुम्ही पाठीमागे पाणी पूर्ण माझं जवळजवळ 5 एकर क्षेत्र पाण्यानं वाहून गेलेलं आहे.
प्रभावित झालेलं आहे.
मी आता रिसेंटली त्याच्यामध्ये जवळजवळ 300 ट्रिप गाळ टाकलेला होता आपल्या मे जून मे महिन्यामध्ये, मागच्याच महिन्यामध्ये.
आता हे जे नुकसान आपलं झालेलं आहे यामध्ये आपण नेमकं कोणाला दोषी धरता?
याला म्हणजे ठेकेदार आणि प्रशासनाला, कारण आता त्यांना चांगला पुढे एक केटीवेअर झालेला आहे की ते केटीवेअरची जरा उंची कमी करा, तर हे ढकलाढकल करतायत.
ठेकेदार जबाबदार, प्रशासन,
हे म्हणजे हा त्याला सांगतो, तो त्याला सांगतो, कारवाई कोणीच करत नाही आणि जबाबदारी घ्यायला कोणी तयार नाही. त्याचे कोल्हापूर टाईप बंधारा जो झालेला आहे छोटा टाईपचा, तो जर त्याची उंची 2-3 फुटांनी कमी केली तर ही नौबत आली नसती आणि याच्या पुढेही येणार नाही. जरी आज पूल झाला आणि त्यांनी तो केटीवेअर हाईट कमी नाही केली तर ही समस्या वारंवार भेडसावत राहणार आहे.
साधारण किती दिवसापासून या ठिकाणी या पुलाचं बांधकाम चालू आहे?
यासाठी याचा साधारणतः झालं 2 महिने झाले चालू आहे बांधकाम.
आता नेमकं आपलं जे आपलं नुकसान झालेलं आहे यामध्ये आपल्याला प्रशासनाकडून काय मागणी आहे?
हा प्रशासनाकडून आता आमचं जवळजवळ 5 ते 10 लाखाचं नुकसान झालेलं आहे, गाळ टाकलेलं आहे आणि अजून पेरणीचं नुकसान झालेलं आहे.
त्याला जबाबदार कोण?
तर एवढी भरपाई मिळावी ही अपेक्षा आहे.
दादा, काय सांगाल, आपण देखील एक शेतकरी आहात आणि या ठिकाणी जे पुलाचं बांधकाम चालू होतं त्या पुलाच्या बांधकामामुळे जो आज व्यत्यय इथं आलेला आहे त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे या ठिकाणी हाल होताना दिसत आहे. नेमकं काय सांगाल?
सगळ्या शेतकऱ्यांचे हाल झालेले आहेत. अक्षरशः मजूर, त्यांची मजुरी आज डुबलेली आहे. शेतकऱ्यांची पेरणीचा वेळ ती साध्य झाली नाही. इकडे बघू शकता, इथं काही कोणते येण्या जाण्याचा काही मार्ग ठेवला नाही, पर्यायी व्यवस्था केली नाही. जी व्यवस्था केली त्याच्या खाली अगोदर पाईप टाकायला सांगितले ते टाकले नाही.
या ठिकाणी काम चालू असताना जो पर्यायी मार्ग काढलेला होता त्या मार्गाचं व्यवस्थितरित्या त्यांनी काहीतरी सोल्युशन या ठिकाणी काढलेलं नव्हतं असं आपल्याला म्हणायचं आहे.
हो, बरोबर आहे ना. वारंवार आम्ही त्यांना सांगितलं की इथं पाईप टाकला गेला पाहिजे होता, त्यांना का नाही डोळा केला त्या गोष्टीकडे?